Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City news, वसा जनसेवेचा.
सर्वसामान्य जनता आता आयुर्वेद उपचार पद्धतीला पसंती देत आहे. लोकांचा विश्वास आयुर्वेदिक पद्धतीवर बसलाय. या उपचार पद्धतीचा अधिक विकसित करून तिचा प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं आहे, असं मत केंद्रीय आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केलं आहे. दिल्ली येथील अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थांच्या वतीनं पांडुलिपी इकाई मेनुस्क्रिप्ट म्युझियमचं उद्घाटन 30 ऑगस्टला आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव बोलत होते. ते पुढे म्हणाले की आयुर्वेद ही आपली प्राचीन चिकित्सा पद्धती आहे. या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार पाहिजे त्या प्रमाणात झाला नव्हता. पण 2014मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं आयुष मंत्रालयाची स्थापना केली आणि आयुर्वेद चिकित्सा प्रणाली नवीन दिशा देण्याचं काम केलं. आयुर्वेद ही भारताची प्राचीन चिकित्सा प्रणाली आहे. तिचं ज्ञान जतन करून अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून 17 ऑक्टोबर 2017ला अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थांची स्थापना करण्यात आली. आतापर्यंत 26 लाखांपेक्षा जास्त रुग्णांवर यशस्वीरित्या आयुर्वेदिक उपचार केले गेलेत. गेल्या 7 वर्षांमध्ये अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थांना महत्त्वपूर्ण प्रगती केली असून वैश्विक स्तरावर ज्ञान संपादन करणारे हे आयुर्वेदिक संस्थान प्रमुख केंद्र बनलंय, अशी माहिती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली. यावेळी अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थानचे निदेशक डॉक्टर तनुजा, उपमहानिदेशक सत्यजित पॉल, AIIचे प्रमुख डॉक्टर महेश व्यास, डॉक्टर आनंद शर्मा, महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक सोहम वायाळ उपस्थित होते. अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थांच्या निदेशिका डॉक्टर तनुजा यांनी आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा प्रचार प्रसार करण्यासाठी आगामी काळात काम करणार असल्याचं सांगत अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थांच्या वतीनं केल्या जात असलेल्या कामकाजाची माहिती दिली. 17 ते 19 ऑक्टोबर दरम्यान आंतरराष्ट्रीय आयुर्वेदिक संमेलन होणार आहे. या संमेलनाची आरोह 2024 या पुस्तिकेचं मुखपृष्ठ प्रकाशन हे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. यानंतर मंत्री महोदयांनी धन्वंतरी वाटिका आणि दवाखान्याचीही पाहणी केली. या कार्यक्रमाला अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थांमधील प्राध्यापक, डॉक्टर, संशोधक उपस्थित होते. City news Buldhana.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.